हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogs तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वाटणी डाळ करून दाखवते. चणा डाळीची वाटणी डाळ करून दाखवते. ती कशी करायची ती पाहूया. तर ही चणा डाळ मी 3 तास भिजत टाकली होती. साधारण 2 वाटी घेतली होती मी, म्हणजे एक भांडं किंवा 2 वाटी हे माप घेतलेलं आहे मी. आपल्या घरातल्या नॉर्मल ज्या वाट्या असतात मीडियम साईजच्या, ते 2 वाटी चणा डाळ घेतली. ही 3 तास पाण्यात भिजत ठेवली आणि आता ती उमलून ही अशा पद्धतीने झाली. तर आता आपण पाहूया कशी वाटणी डाळ करायची ते. त्याला लागणारं साहित्य कोथिंबीर, आलं, मिरची आणि कैरीच्या फोडी घेतल्या. कैरी नसेल तर लिंबू पण वापरू शकता तुम्ही. जेव्हा आपल्याला कैरी मिळते बाजारात तेव्हा कैरी घालून करा, कारण कैरीची जास्त चवीची होते. नाहीतर मग नसेल तर लिंबू घाला. डाळीचं पाणी काढून घेऊया. पाणी काढून घेतलं डाळीचं, चांगली उमलून आली. 2-3 तास ठेवली की चांगली डाळ येते. 3 तास तरी ठेवा. होणारा रुचकर पदार्थ आहे वाटणी डाळ. आपण नुसतीही खातो मधल्या वेळेला, नाश्त्याच्या वेळेला, पानातही वाढतो. गौरी गणपती आता येतात तेव्हा ती वाटणी डाळ लागतेच करायला, पण पानात वाढायला नैवेद्याच्या. आता ही डाळ घेतलेली आहे. आता या कैरीच्या फोडी घालतीये मी, हे बघा. नंतर ह्या मिरच्या घालतीये आणि हे आलं, आलं साधारण 2 इंच घेतलंय. आल्याचा वास बऱ्यापैकी लागला पाहिजे. आता आपण हे जाडसर वाटून घ्यायचे, पेस्ट करायची नाहीये. थोडे मीठ घालते चवीनुसार, हे बघा, आणि थोडी साखर, अर्धा चमचा साखर. आता हे आपण त्याच्यात सगळे साहित्य घातलेले आहे. असा मिक्सर थोडा हलवून घ्यायचा आणि आता हे जाडसर बारीक वाटायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने डाळ वाटून घेतली. बघा कशी जाडसर आहे बघा, अशा प्रकारे ती दिसली पाहिजे बघा. आता पुढे बघूया कशी करायची डाळ. वाटणी डाळ करताना तेल जास्ती लागतं. मी 1 वाटी तेल घेतलेलं आहे, तेव्हा ती खमंग आणि चांगली होते, चटपटीत. तेल तापल्यानंतर आपल्याला मोहरी फोडणीचं साहित्य घालायचं आहे. मोहरी आता 2 चमचे घालते मी.
हिंग जास्ती घालायचं आपल्याला, साधारण पाऊण चमचा हिंग घातलाय मी. गॅस जरा बारीक केलाय. कढीपत्ता आणि हळद 1.5 चमचा घालते मी. फोडणी चांगली खमंग झाली पाहिजे. आता लालसर गुलाबी रंग आलाय. या स्टेजला आता मी वाटलेली आपण ती डाळ घालायची. त्याच्यात चवीनुसार मीठ साखर मी आधीच घातलेलं आहे. तर ही आपण वाटलेली डाळ घातली. आता परतत राहायचं आहे आपल्याला. मीडियम आचेवरती घ्यायचं आणि परतत राहायचं. थोडा वेळ परतायची आणि मग वाफ द्यायची. आता आपण गॅस कम्प्लिटली बारीक करायचा आहे. ही झाकण ठेवलंय मी. 2 मिनिटाची वाफ द्यायची. एकदम बारीक गॅस करून मग वाफ द्यायची 2 मिनिटाची, म्हणजे आपली जी वाटलेली डाळ आहे ती बऱ्यापैकी शिजेल, कच्ची राहणार नाही. अशा 2 वाफा द्यायच्या. आता पाण्याचा न थेंब लावता मी वाफ दिलेली आहे, पाणी न घालता. तर दोनदा आपण वाफा काढायच्या आहेत, नाहीतर मग पाण्याचा थोडासा थोडंसं पाणी असं शिंपडून तसं पण केलं तरी चालतं, पण वाफ ही द्यायलाच लागते. आता ही सारखी परतत राहायची आहे. मी थोडा जरा पाण्याचा शिंपडा मारते. हे अशा पद्धतीने थोडं पाण्याचा शिंपडा द्यायचा, म्हणजे खाली लागत नाही. तर आता ह्याला मी पाण्याचा शिंपडा मारून वाफ दिलेली आहे, दाखवलं मी तुम्हाला तसं. जर नाही मारलं तर मग डाळ खाली लागू शकते, चिकट असते म्हणून. तर तुम्ही जरूर पाण्याचा शिंपडा मारा, नाही तर मग आपण ज्या डाळ करत असतो, वाटण करत असतो त्यावेळेला मग पाणी थोडं जास्ती घाला. किंचित थोडं वाटण करताना पाणी जास्ती घालायचं. मग आता ही कोरडी करत राहायची, सारखी हलवायची आणि कोरडी करायची, मोकळी करून घ्यायची. गॅस कमीच ठेवायचा. बघा अशी डाळ चिकटते, त्याच्यामुळे गॅस कमी ठेवायचा. ही रेसिपी करायला 10-15 मिनटं जातात, कारण मंद आचेवरती करायची असते. त्याच्यातलं जसजसं पाणी निघून जाईल त्याप्रमाणे ती मोकळी होत जाईल. रंग बघा किती चांगला आलाय. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची. अशी तळातून अशी हलवून घ्यायची, अशी सारखी परतून परतून ही अशा पद्धतीने मोकळी होती. बघा किती मोकळी झाली ती बघा, मग अशी किती घट्ट होती. आता त्यातलं जसजसं पाणी कमी होत जातं तसतशी ही डाळ मोकळी होते. तर आपली आता ही डाळ झालेली आहे. ही बघा किती मोकळी झाली आहे. ही बघा व्यवस्थित अशी हलवता आली पाहिजे. पहिल्यांदा चमचा हलवताना जड जातो, जसजशी डाळ मोकळी होते तसं चमचा आपल्याला हलवायला सोपं जातं. तर आपली ही 2 वाफा झाल्यानंतर मी ही डाळ सारखी परतत राहिली 10 मिनटं, अंदाजे 12-15 मिनटं लागतातच. आता आपली ही डाळ झालेली आहे. त्याच्यावर आपण आता कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर भरपूर घालायची, चवीला चांगली लागते. मग आता मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. अशा प्रकारे मी तुम्हाला वाटणी डाळ करून दाखवलेली आहे. तर तुम्ही जेव्हा वाफ देता तेव्हा थोडं पाण्याचा शिडकावा करा आणि मग द्या, नाहीतर डाळ लागू शकते. ते मी तुम्हाला दाखवलं, कारण जर आपण डाळ वाटून जेव्हा घेतो त्यावेळेला मग नाहीतर मग थोडंसं पाणी घाला. एकदम जर घट्ट डाळ आपण वाटून घेतली तर मग पाण्याचा एवढा अंश त्याच्यात राहत नाही. मग आपण जर त्याच डाळीला वाफ दिली तर ती डाळ वाटणी डाळ लागू शकते, म्हणून पाण्याचा हपका मारायचा. नाहीतर मग मिक्सरमध्ये करताना थोडंसं पाणी घालायचं, सैलसर थोडीशी करायची किंचित, म्हणजे साधारण अर्ध वाटी पाणी घालून करावं लागेल. मग त्याच्या घट्ट त्याच्यापेक्षा न पाणी घालता आधी आपण वाटून घ्यायचं आणि पाण्याचा शिडकावा करून 2 वाफा देऊन डाळ शिजवून घ्यायची आणि मग सारखं आपण हलवत राहायचं. मग हळूहळू पाणी कमी होऊन ते डाळ आपली वाटणी डाळ मोकळी होते. अशा प्रकारे तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे वाटणी डाळ करून बघा, अतिशय सुरेख लागते, पौष्टिक आहे ही डाळ.
ही जेवणाच्या पंक्तीवर गौरी गणपती आता आपले येतील त्यावेळेला ही पंक्तीत आवर्जून ही डाळ केली जाते नैवेद्याला आणि नाश्त्याला पण तुम्ही खाऊ शकता, टिफिनमध्ये नेऊ शकता. तर तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे वाटली डाळ करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.